कधीही हार मानू नका, स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेत. जीवनात आपल्यावर कधी कोणती वेळ येईल, कोणतं वादळ अचानक धडकून जाईल, कोणती परीक्षा द्यावी लागेल, हे कोणालाच माहीत नसतं. माणूस कितीही मजबूत असला तरी काही क्षण असे असतात जेव्हा मन खचतं, आत्मविश्वास ढळतो आणि आपण स्वतःलाच प्रश्न विचारतो, मी हे करू शकेन का? माझ्याकडून होईल का? अशा सर्वात कठीण क्षणी एकच गोष्ट आठवावी, कधीही हार मानू नका, स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेत. हा केवळ एक वाक्य नाही, ही एक शक्ती आहे. ही एक भावना आहे जी माणसाला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाते. स्वामी समर्थ म्हणजे फक्त पूजेत बसलेली मूर्ती नाही, तर आपल्या आयुष्याचा आधारस्तंभ आहेत. त्यांचा आशीर्वाद, त्यांची उपस्थिती आणि त्यांच्यावरचा विश्वास हेच आपल्या संघर्षाचं सर्वात मोठं शस्त्र आहे. एक, जीवनात संघर्ष येणारच, पण तुम्ही एकटे नाही. जगात कोणत्याही व्यक्तीला अडचणीपासून सुटकारा नाही. प्रत्येकाला कुठेतरी कधी ना कधी कठीण प्रसंगाचा सामना करावा लागतो. कधी नोकरी जात असते, कधी आरोग्य बिघडतं, कधी नाते संबंध कोसळतात, कधी स्वप्नांच्या वाटेवर अडथळे उभे राहतात. मात्र फरक एकाच गोष्टीने पडतो. काही लोक हार मानतात आणि काही लोक स्वामींवर विश्वास ठेवून पुढे जातात. स्वामी समर्थ सांगतात, जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याची मी कधीच साथ सोडत नाही. हा विश्वास तुमच्यात असेल तर कोणतंही वादळ तुम्हाला तोडणार नाही. वादळ आणखी जोरात वाहील की मजबूत झाड अधिक घट्ट उभं राहतं, तसंच. दोन, स्वामींचा आधार दिसत नाही पण जाणवतो. कधीकधी जीवनात असा क्षण येतो जेव्हा वाटतं की आपल्यासोबत कोणीच नाहीये. पण हे खरं नाही, कारण स्वामी समर्थ कधीही कोणाला एकटं पडू देत नाहीत. त्यांची उपस्थिती कधी थेट दिसत नाही पण जाणवते. कधी एखादी समस्या अचानक सुटते, कधी कोणी मदत करायला पुढे येतं, कधी एखादा निर्णय आपल्या बाजूने होतो, कधी मनात अचानक शांतता येते. हे सर्व योगायोग नसतात, हे स्वामींचे संकेत असतात. मी आहे, तू भिवू नकोस. तीन, हार मानणं म्हणजे स्वप्नांपासून पळून जाणं. जगात यश एका दिवसात मिळत नाही. यश मिळतं धैर्याने, विश्वासाने आणि न हार मानता पुढे जात राहण्याने. हार मानणं म्हणजे आपल्या मेहनतीचा अपमान, आपल्या श्रद्धेची तोडफोड आणि स्वामींच्या आपल्यावरच्या विश्वासाला नकार देणं. स्वामी समर्थ सांगतात, अडथळे म्हणजे शेवट नाही, ते पुढच्या मोठ्या यशाची सुरुवात असते. दररोज थोडं थोडं जरी पुढे जात राहिलात तरी एक दिवस तुम्हाला यश नक्की मिळणार. यश मोठं असो किंवा छोटं, प्रत्येक पाऊल तुम्हाला स्वामींच्या कृपेच्या जवळ नेईल. चार, which is सहनशीलता, श्रद्धा बरोबर चमत्कार.
स्वामी भक्तांच्या आयुष्यात अनेक उदाहरणं आहेत ज्यांनी आयुष्यात खूप संघर्ष केला, पण कधी हार मानली नाही, कारण त्यांना माहीत होतं की स्वामी पाठीशी आहेत. ज्याच्याकडे श्रद्धा आहे त्याच्यासाठी चमत्कार लांब नसतात. स्वामी म्हणतात, तुम्ही मला एक पाऊल बोलवा, मी तुम्हाला शंभर पावलं साथ देतो. हीच ती शक्ती आहे जी माणसाला परत उभं करते. जेथे माणूस म्हणतात हे शक्य नाही, तिथे स्वामी म्हणतात माझ्या भक्तासाठी सगळंच शक्य आहे. पाच. तुमचे प्रयत्न कधीही वाया जात नाहीत. आज जे तुम्ही प्रयत्न करता आहात, जे कष्ट करत आहात, जे अश्रू ढाळत आहात, हे काहीच वाया जात नाही. स्वामी समर्थ प्रत्येक प्रयत्न पाहतात, प्रत्येक वेदना समजून घेतात, प्रत्येक प्रार्थना ऐकतात. योग्य वेळ आल्यावर ते तुम्हाला अशा पद्धतीने यश देतात ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. म्हणून थांबू नका, स्वामींचं नाव घ्या आणि पुढे चला. सहा. निष्कर्ष. जेथे स्वामी आहेत तिथे हार नाही. शेवटी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जीवनात हार ही शेवट नसते, ती सुरुवात असते आणखी मजबूत बनण्याची. स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेत. त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या वाटेतले अडथळे कमी होतील, तुमचं मन मजबूत होईल आणि तुमच्या स्वप्न पूर्ण होण्याचा मार्ग स्पष्ट होईल. म्हणून जे काही होतंय होऊ द्या उद्या, पण तुम्ही थांबू नका, हताश होऊ नका आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कधीही हार मानू नका. कारण जिथे स्वामी समर्थ आहेत तिथे अशक्यही शक्य होतं आणि जिथे त्यांची कृपा आहे तिथे हार असा शब्दच राहत नाही. जय स्वामी समर्थ.